या देशातली, या राज्यातली महिला सुरक्षित राहिली पाहिजे.
या सरकारचं करायचं काय?
कलकत्त्याच्या डॉक्टर मुलीचा बलात्कार आणि खून यांनी अख्खा देश हादरलेला असताना लगेच काही दिवसाच्या आतच बदलापूरच्या दोन चिमुरड्या बालिकेवर जो अन्याय झाला त्यांनी समाजमन हेलावलेलं आहे. खरं तर ही घटना चीड येणारी आहे, त्यापेक्षा देखील जास्त राग येणारी घटना म्हणजे शाळा प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल किंवा लोकप्रतिनिधी असतील, यांची जी प्रतिक्रिया होती ती अत्यंत चीड आणणारी आहे. शाळा प्रशासनाने तो जो त्यांच्याकडे आलेला जो अर्ज होता, जी माहिती होती ती डागून ठेवली. पोलीस प्रशासनाने 12-12 तास लोकांना तात्काळ ठेवलं, त्यांची तक्रार घेतली नाही. तर लोकप्रतिनिधी तिकडे फिरकलेच नाही. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब जे गृहमंत्री आहेत, या घटनेवर बोलण्यासाठी त्यांना 7 दिवस लागले. असंवेदनशीलतेचा कळस आहे. खरं तर लाडकी बहीण योजना यांनी आणली, रक्षाबंधनच्या दिवशी यांनी पैसे दिले, पण त्या बहिणीची रक्षा करण्याची जबाबदारी मात्र हे घेत नाहीत, तेवढी संवेदनशीलता देखील हे दाखवत नाहीत. याचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही आज सगळे इथं बसलेलो आहोत. आम्ही सांगू की देवेंद्र फडणवीस साहेब जे या महाराष्ट्राचे गृहमंत्री आहेत ते सक्सेल अपयशी ठरलेले आहेत. त्यांनी तातडीनं राजीनामा दिला पाहिजे आणि ज्या दरिंद्यांनी हे सगळं केलंय फास्ट ट्रॅक म्हणजे तातडीनं त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
बलात्कारीला शिक्षा, बलात्कारीला शिक्षा.
डुप्लिकेट सरकारचं करायचं काय? डुप्लिकेट सरकारचं करायचं काय? ढोंगी सरकारचं करायचं काय?
खोट्या सरकारचं करायचं काय?